नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिली विषय मराठी यामधील वाचनपाठ क्रमांक 8 या पाठाविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शिवाय या पाठाच्या खाली दिलेला स्वाध्याय देखील आज आपण सोडवणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. Vachanpath 8. शिरीषने ठोकळे जमवले, काही चौरस काही आयत. शिरीषने ढिगातून ठोकळे घेतले, छान घर तयार केले, इमारत केली, शाळा केली, नागमोडी वाट केली, चढ उताराचा घाट केला, असे छान ठोकळे रचले. बघा, या ठिकाणी आपल्याला एक चित्र दिसतं आणि त्या चित्रामध्ये शिरीष आहे, त्याच्यासमोर ठोकळ्यांचा ढीग आहे, त्यामध्ये काही चौरस आणि काही आयत आहे. त्यांचा उपयोग करून तो काही वस्तू बनवतोय. त्याच्यापासून घर, इमारत, शाळा, नागमोडी वाट, चढ उताराचा घाट अशा पद्धतीने अनेक वस्तू तो त्याच्या कल्पनेने बनवतो आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने तुमच्या कल्पनेने ठोकळ्यांपासून काही वस्तू बनवल्या असतील. नक्कीच मित्रांनो, सांग, तुम्ही ठोकळ्यांपासून काय काय तयार कराल याची यादी तयार करा. आता तुमच्या कल्पनेने तुम्ही वेगवेगळ्या वस्तू तयार करू शकता, त्यामुळे प्रत्येकाचं उत्तर हे वेगवेगळं असू शकतं. उदाहरणार्थ, आम्ही ठोकळ्यांपासून मोटारगाडी, नदीवरील पूल, घर, शाळा, जिना बनवू. चित्राच्या जागी योग्य शब्द वापरून वाक्य पुन्हा लिहा. या ठिकाणी काही वाक्य दिलेले आहेत आणि त्या वाक्यांमध्ये शब्दाऐवजी चित्र दिलेले आहे. तर आपण ते चित्र बघून खाली शब्द टाकून वाक्य बनवायचे. उदाहरणार्थ, शेखर बाजारात गेला. दुसरं वाक्य आहे, चित्राच्या ठिकाणी आपण शब्द टाकूया, दुकानातून नारळ आणि गूळ आणला. 3, चित्राच्या ठिकाणी आपण शब्द टाकूया, बाबांनी नारळ खोवला आणि गूळ किसला.
चौथं वाक्य, आईचं चित्र आहे, म्हणजे वाक्य, आईने नारळाची वडी केली. ऐक व लिही. श्रुतलेखनासाठी काही शब्द विद्यार्थ्यांना द्यायचे आहेत. उदाहरणार्थ मी या ठिकाणी काही शब्द देतो. वाटाणा, ढोलकी, भाकरी, औषध, खजूर, पणती, फळा, ऐरण. या पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना श्रुतलेखन देऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.